कराड येथील छत्रपती शिवाजी उद्यानात कराड नगर परिषद, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान group, Chhatrapati Shivaji Maharaj housing society, enviro nature club, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, चित्रपट चिल्लर पार्टी, हास्य club, rotary club of Karad, स्नेह संवर्धन समिती व विजय दिवस समारोह समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने गप्पांगण या कार्यक्रमात प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर राहुल फासे यांनी नेत्रदान व डोळ्यांची काळजी कशी घ्यावी याविषयी प्रबोधन करताना ते म्हणाले,
जळून खाक होणार असतो, जो कुठेही तयार होऊ शकत नाही. आणि तोच आपण इतका अमूल्य पार्ट फक्त जाळून घालवत असतो. किती लाखो अमूल्य कॉर्निया जे आहेत ते आपण रोज जाळतोय. त्याच्यासारखी दुर्दैवाची भाग नाही आहे. आज श्रीलंका हा सगळ्यात छोटा देश आपण बघतो, पण श्रीलंका देश हा असा आहे की जो जगाला कॉर्निया पुरवतोय. सगळ्यात जास्त नेत्रदान कुठे होतं? श्रीलंकेत. कारण तिथल्या सरकारनं नियम केलाय की प्रत्येक मरणाऱ्या व्यक्तीचं नेत्रदान झालं पाहिजे. हा होत नाही कारण तिकडे इमोशन्स आहेत आपले, आणि आपण कुठे मयत झालं तर तिथे आपण सांगायला जर गेलो की बाबा नाही तुमचं यांचं नेत्रदान करा, तर ते म्हणतात इथे आमचं काय चाललंय आणि तुम्ही काय सांगताय. नायजेरियामध्ये जेव्हा गेलो आम्ही तेव्हा पहिल्या दिवशी त्यांनी आम्हाला 2 ऑपरेशन ठेवले. आम्ही त्यांना खूप सांगितलं होतं इथून जाताना की तुम्ही जास्त ठेवा, परंतु त्यांना तो अंदाज नसल्यामुळे त्यांनी 2च ठेवली. मग आम्ही विचारलं तुम्ही 2च का ठेवले? नाही म्हणले तुम्ही आधी चालू तरी करा. मग आम्ही ऑपरेशन चालू केले आणि एक इमल्सिफिकेशन वगैरे ह्या ज्या लेझरच्या टेक्निक्स ह्या ज्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये जेवढ्या लवकर त्याचं ऑपरेशन आपण करू तेवढ्या लवकर तो खूप छान छोट्याशा छोट्या छेदमधून बाहेर येतो, तेवढ्याच छेदमधून ती लेन्स डोळ्यामध्ये सोडली जाते आणि दृष्टी पूर्ववत स्वच्छ होते.
शिवाजीनगर हाऊसिंग सोसायटी अशा विविध संस्था या ठिकाणी सहयोगी संस्था म्हणून आपण छत्रपती शिवाजी उद्यान ग्रुपच्या अंडर काम करत आहे. आज आणखी
त्यांना सन्मानित करायचं, निमंत्रित करायचं आणि आता गप्पांगण कार्यक्रमामध्ये त्यांच्याशी आपण गप्पा मारायच्या आहेत. या भूमिकेनं आजचा कार्यक्रम संपन्न होतो. आज आपले
पेक्षा महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला होता. इथून पुढेही असाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा. पुन्हा एकदा सर्वांचं, उपस्थितांचं, ज्येष्ठ नागरिकांचं मी मनपूर्वक सर्व संस्थांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी.
अतिशय सुंदर झालेल्या गप्पांगण या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती शिवाजी हाऊसिंग सोसायटीच्या चेअरमन सुनीताताई जाधव होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक BS Khot यांनी केले. आभार NB Shinde sir यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पवार सर यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक तसेच माजी नगरसेवक, महिला यांची उपस्थिती होती. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.